कापसाला हमी भाव मिळत नसल्यानं यवतमाळमधील शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. मात्र शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर सध्या नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सत्ताधारी तसेच विरोधकांनी चुप्पी साधल्याचं पाहायला मिळत आहे. कापसाच्या हमीभावाअभावी यवतमाळमधील शेतकरी संकटात सापडलाय. खरीप हंगामात अतिवृष्टीनंतर रब्बी हंगामात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं. कापूस आणि सोयाबीन लागवडीवर केलेला खर्च देखील निघाला नाहीये. शेतकऱ्यांच्या पदरी पीक विम्याची रक्कम पडली नाही. कापसाला हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी संकटात सापडलाय. हिवाळी अधिवेशनापूर्वी कापसाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र व्यापारी कमी भावात कापूस खरेदी करून शेतकऱ्यांची लूट करतायत. त्यातच नागपूर येथे सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. मात्र या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सत्ताधारी पक्षातील आमदार, मंत्री हे तर सोडाच, विरोधक देखील चुप्पी साधून असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.